नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला ओल्या बोंबलांचा हिरव्या वाटणातील रस्सा, हिरव्या वाटणामधील कालवण कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण पहिल्यांदा रेसिपीला सुरुवात करूयात. ओल्या बोंबलाचे हिरव्या वाटणातील कालवण बनवण्यासाठी मी इथे 4 बोंबलाचे पीस घेतलेले आहेत. त्याचे असे 2 भाग करून घेतलेले आहेत. आता आपण पहिल्यांदा हे मॅरिनेट करायला ठेवूयात. मॅरिनेट करण्यासाठी यामध्ये मी एका लिंबाचा रस पिळून घेते. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाव चमचाभर मी मीठ घालते आणि इथे एक छोटा चमचा भरून मी हळद घालून घेते. आता आपण हे व्यवस्थित हाताने मिक्स करून 10 ते 15 मिनटं आपण हे मॅरिनेटसाठी ठेवून देऊया. आता या कालवणासाठी आपण हिरवं वाटण बनवून घेणार आहोत. हे आता आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करायला ठेवूयात. हिरवे वाटण बनवण्यासाठी मी इथे अर्धा वाटी ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहेत छोटे. अर्धी वाटी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. त्यासोबतच इथे मी मीडियम साईजचा टोमॅटो असा मोठा चिरून घेतलेला आहे. आता आपण हे पहिल्यांदा मिक्सरमधून वाटून घेऊयात आणि फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. चला तर आपण पहिल्यांदा हे वाटण करून घेऊया, तोपर्यंत आपले बोंबील मॅरिनेट होतील. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. लसूण पाकळ्या, आलं, खोबरं, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सर्व आपण बारीक असं वाटून घेऊयात मिक्सरमधून.
यामध्ये आपण पहिल्यांदा थोडंसं पाणी घालून घेऊया. 1-2 चमचे पाणी घालूयात फक्त. जर नंतर लागलं तर आपण पुन्हा थोडंसं पाणी टाकून हे बारीक असं वाटून घेऊया. आपलं इथे वाटण झालेलं आहे. हे पहा, एकदम स्मूथ असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण लगेच फोडणीची तयारी करूयात. इथे मी गॅसवर हाय फ्लेमवरती पातेलं गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये आपण 2 मोठे चमचे तेल घालून घेऊयात. आपलं इथे तेल गरम झालं की मग आपण यामध्ये जिरं आणि कढीपत्ता टाकणार आहोत. तेल गरम झालंय आपलं. मी एक छोटा चमचा जिरं घातलेला आहे आणि कढीपत्ता टाकते. आता गॅसची फ्लेम आपण लो करूया आणि यावर आपण आता लगेचच हे हिरवं वाटण घालून घेऊया. गॅसची फ्लेम लो करायची आहे. लाल मसाल्यामध्येही हे बोंबीलचं कालवण करतात, पण तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने हिरवं वाटण घालून तुम्ही एकदा ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम करून घेऊया. आपण आता हे 2-3 मिनटं असंच परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं थोडंसं वाटण राहिलेलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते आणि नंतर मग हे पाणी आपण या कालवणामध्ये ॲड करूया. या कालवणासाठी मी चिंच भिजत घातली होती. लिंबाच्या आकाराएवढी मी चिंचेचा गोळा घेतला होता, तो हे पाण्यामध्ये मी भिजत ठेवला आहे. याचा कोळ काढून आपण हे सुद्धा या कालवणामध्ये टाकणार आहोत.
आपण यामध्ये हळद नाही घालणार आहोत, कारण आपण मॅरिनेटसाठी आपल्याला पुरेशी हळद मॅरिनेट करतानाच आपण घातलेली होती, त्यामुळे आता आपण या फोडणीमध्ये पुन्हा हळद घालणार नाही. आता यामध्ये मी हे मिक्सरच्या भांड्यातलं पहिल्यांदा पाणी घालून घेते. पुन्हा याच भांड्यामध्ये मी पाणी घेते. आपल्याला हे कालवण किती घट्ट किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी कमी किंवा जास्त करू शकतो. मला आणखी यामध्ये पाणी लागेल थोडंसं. मी साधारणपणे यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. या कालवणाला उकळी आली की मग मी त्यामध्ये पहिल्यांदा हा चिंचेचा कोळ घालून घेणार आहे. त्यानंतर मी ते आपले मॅरिनेट करायला ठेवलेले बोंबील यामध्ये घालून घेणार आहे. छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी चिंचेचा कोळ घालून घेते. पुन्हा आता याला उकळी आली की मग आपण ते बोंबीलचे पीसेस यामध्ये टाकून देणार आहोत. छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी हे बोंबीलचे पीसेस घालून घेते. आणि हे एकदा आपण पातेल्यात घातल्यावर जास्त वेळ आपल्याला हे उकळायचं नाही, एखाद दोन मिनिटच फक्त आपल्याला हे शिजू द्यायचं आहे, नाहीतर त्याचा पूर्ण असा गाळ होऊन जाईल आणि त्याची टेस्टही खराब होईल. आता फक्त हे 1-2 मिनटं आपण उकळू देऊया. आणि मी आता लास्ट याला मीठ चेक करणार आहे, मीठ बरोबर आहे का, कारण मी मॅरिनेटसाठी थोडंसंच मीठ घातलं होतं. आता पुन्हा एकदा मी ट्राय करते, टेस्ट करते. हे पहा, मी असं फिक्कं असं मीडियम कन्सिस्टन्सीचं ठेवलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. मला यामध्ये थोडंसं मीठ घालावं लागणार आहे. मी यामध्ये पाव चमचा मीठ ॲड करते. तुम्ही या स्टेजला मीठ चेक करून घेऊ शकता. आपल्या कालवणाला इथे मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. इथे आपले हिरव्या वाटणातील बोंबलाचे कालवण झालेले आहे. इथे आपला ओल्या बोंबलांचा हिरव्या मसाल्यामधील रस्सा खाण्यासाठी तयार आहे. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत खमंग रसरशीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद.